Nagpur जिल्ह्यातील Ramtek तालुक्यात येत असलेल्या बोर्डा, सराखा, सत्रापूर, खुमारी येथे अचानक आलेल्या वादळाने अनेकांच्या घराचे छत उडाल्याने अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली. तर झाडे उखडून विद्युत तारेवर पडल्याने गावातील सर्व नागरिकांना संपूर्ण रात्र अंधारातच काढावी लागली. दोन मिनिटाच्या या रुद्ररूपी वादळाने असंख्य कुटुंबियांना रडण्यास भाग पाडल्याचे चित्र यावेळी दिसून आले आहे. तीस मार्चला सायंकाळी साडेसात वाजतापासूनच वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली होती. अचानक साडेआठ वाजताच्या सुमारास पाऊस येत असतानाच वादळाने रुद्ररूपी अवतार घेत अनेकांचे नुकसान केले. सराखा, बोर्डा आणि खुमारी येथील अनेकांच्या घरावरील टिनाचे शेड क्षणातच उडून रस्त्यावर आले, तर कोणाच्या घरावरील शेड उडून कुठे गेले याचा शोध अजूनही लागलेला नाही. असाच हाल शेतकऱ्यांचा देखील बघावयास मिळाला. शेतकऱ्यांनी आपल्या शेतात संपूर्ण कापूस शेतामध्ये टिनाच्या शेड असलेल्या गोठ्यात ठेवले होते. मात्र अचानक आलेल्या या वादळाने गोठ्यावरील टिनाचा शेड उडून गेले व पावसामुळे संपूर्ण कापूस ओला झाला. गावातील मोठमोठे झाडे या रुद्ररूपी वादळाने तुटून विद्युत तारेवर पडल्याने मोठ्या प्रमाणात विद्युत तार तुटून रस्त्यावर पडल्याचे, तर शेतकऱ्यांच्या शेतातील विद्युत खांब तुटून पडल्याने विद्युत पुरवठाही खंडित झाला होता. हा संपूर्ण घटनाक्रम सायंकाळच्या सुमारास घडल्याने मोठी जीवितहानी टळली. दुपारच्या सुमारास अशी घटना घडली असती तर निश्चितच खूप मोठी जीवितहानी झाली असती, अशी माहिती गावकऱ्यांनी प्रतिनिधी समोर बोलताना दिली आहे.
काल सायंकाळी झालेल्या चक्रीवादळामुळे सराखा या गावात अत्यंत नुकसान झालेलं आहे. खूप जास्त पोलं पडलेले आहे. शासनातले आम्ही सांगितलेलं आहे तहसीलदारला, पटवारी आर I तसेच इलेक्ट्रिक डिपार्टमेंटला आम्ही सांगितलेलं आहे. ते येऊन इथे पूर्णपणे व्यवस्थित करून देण्याची हमी त्यांनी दिलेली आहे. तहसीलदाराकडून पंचनामे करून जास्तीत जास्त मदत कशी शासनाच्या माध्यमातून मिळवता येईल याच्यावर आमचे लक्ष केंद्रित आम्ही करून या जनतेचे जे नुकसान झालेली आहे ते नुकसान कशी पूर्ण करता येईल याच्या माध्यमातून काम करण्यासाठी मी गावात आलेलो आहो. गावातून जे नुकसान झालेलं आहे ते अत्यंत गरीब माणसांच्या खूप जास्त नुकसान झाल्यामुळे कुठे ना कुठे गरिबांना मदत म्हणून स्वतः मी सुद्धा मदत करून फूल नाही फुलाची पाकळी म्हणून या गावाच्या नुकसानामध्ये कुठेतरी सहभाग झाला पाहिजे या माध्यमातून या गावाची भेट म्हणून मी देण्यात आलेलो आहो आणि लवकरात लवकर पंचनामे करून शासनाची निधी लवकरात लवकर मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहील.
काल सायंकाळला साडेआठच्या सुमारास अवकाळी चक्री चक्रीवादळामुळे सराखा या गावामध्ये तसेच आजूबाजूच्या गावामध्ये फार असा नुकसान झालेलं आहे. कुणाच्या घरावरचे छत उड उडालेले आहेत, कुणाच्या घरावर झाडं पडलेले आहेत, तसेच दुसऱ्याच्या घरावरचे छत बाजूच्या घरावर पडलेले आहेत. यामुळे सराखा या गावामध्ये फार असा नुकसान झालेलं आहे. तरी आम आम आम्हा या गावकऱ्यांची अशी विनंती आहे सरकारला की आम्हाला मदत करावी आणि या अवकाळी चक्रीवादळापासून जे नुकसान झालेले आहे त्यांची भरपावती मिळावी अशी आमची मागणी आहे.
maharashtra T V twenty फोरसाठी अजय मेहरकुळे, रामटेक.